आता सध्याच नाही बघणार आम्ही, थोडे दिवस चालू आहे. एका ठिकाणी आमचा रिझ्यूम दिलेला आहे, त्या ठिकाणी जर काम झालं तर ठीक आहे. आता इंटरव्ह्यू आहे त्याचा एक पंधरा पंधरा ते आठ दिवसात. कोण आजी नाही करत, तूच कर. प दे सगळ्यांना. व्हिडिओ आवडतो का विचार बरं. बघतात, त्याच्यामुळे त्यांनी सानूला आवाज देऊन दिलाय जाम.
हा, जाता जाता घेऊ एक आपण द्यायच्या पण. हा
तर आता पण तीच मागायला लागली.
हा, आता तो आठवण करून दिली नाही, नाही तर लक्षात नव्हतं.
तर नमस्कार सगळ्यांना.
भाजी आणते ना
तर कालच्या कमेंट भरपूर आल्यात की दादा वीस मिनिटाच्या समोरच राहू दे, तीस मिनिटाचा व्हिडिओ राहू दे, पण <clears throat> पण हे शक्य नाही आहे खरंच तीस मिनिटाचा व्हिडिओ बनवायला.
चुरा तिच्यात कुटकर.
त्याच्यामुळं म्हटलं पंधरा ते वीस मिनिटं ठीक आहे. तर त्याच्यात पण कधी कमी जास्त होतात, कारण कसं आहे माहिती आहे का, तेवढा वेळ बोलणार काय, तेवढा वेळ विषय दाखवणार काय. आणि नेहमी नेहमी या दोघींना जर दाखवलं ना तर सगळ्यांना आवडेल, पण रोज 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 काय दाखवणार नाही का ग. आणि आमचं पिल्लू कसं दिसतंय दोन झेट्टूमध्ये, तर नक्की सांगा कमेंट करून. हाय कर बाळा. कोण आजी नाही करत, तूच कर. प दे सगळ्यांना. व्हिडिओ आवडतो का विचार बरं. आवडत असेल तर कमेंट करा म्हणा. आवडत असेल तर कमेंट करा म्हणा. म्हणा ग. मी छान दिसते का विचार बरं. मी छान दिसते का म्हणा. तिचा बोलायचा मूड नाही आहे, आजी सोबत जेवण करतेय आत्ताच तिने एक.
माझे झिट्टू घातले म्हणा आईनं, झिट्टू छान आहे का माझे?
आणि हे बघा आईनं तिचे जिट्टू घातले, भांग नाही पाडू देत पण जेट्टू घालू देते.
पण आता झिट्टू लय मस्त घालू देते ललिता पावडर झिट्टू.
हा सगळं मेकअप करू देते आता.
हो आता करू दे,
तर पहिले असं करायचे, आंघोळ जर घातली की काहीच करू नका, केसाला हात लावू नका, चेहऱ्याला हात लावू नका, काहीच करायचं नाही असं म्हणत होती. पण आता ते जेट्टूमुळं आईनं हे केलं तर घालू देते थोडेफार. आणि असाच सपोर्ट करत राहा व्हिडिओला, कारण मी दरवेळेस काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करतोय काही किंवा काहीतरी नवीन सांगण्याचा प्रयत्न करतोय,
घातली ताटात घालून तिला घातली द्या तिला.
हो दे
कारण आमच्या फॅमिलीतले सगळे कॅरेक्टर काही ना काहीतरी वेगळं सांगण्याचा प्रयत्न करतात. हे बघा या दोघींचं जेवण करते का आजी सोबत? तुझं जेवण झालं होतं ना आत्ताच?
कोणासोबत जेवण?
काय खाल्लं सांग बरं तो. काय काय खाल्लाय?
समोसा.
के
आज तू दीदी काय काय खाल्लं?
काय काय खाल्लं?
आजी समोसा, केक,
काय खाल्लं तू?
लालीपॉप, पप्पा बिस्किटचा पुडा.
लॉलीपॉप, बिस्किटचा पुडा,
काय आणलं पप्पानं?
पेर खाल्लं एक. फळं म्हणजे कोणतीच गोष्ट आवडत नाही असं नाही. आता काला आहे आजीचा, मस्त त्याच्यात जेवण करतीये.
तिखट भाजी बिजी तर आत्ताच खाल्लं.
आणि आत्ताच समोसा खाल्ला बरं तिनं, जरा पण भूक नसेल तिला, पण आजी जेवायला तर पाहिजे. आजी बोलले नाही तिला पहिले, त्याच्यामुळे आजीसोबत येऊन जेवायला लागली. आजी बोलत नाही ना तुला? आजीला परेशान करती ना तू दीदी? नाही परेशान करत?
डोची ती चिमटे घेती.
चिंपे घेऊन या. आणि तिकडं वैष्णवी चालू आहे प्रेस करणं कपड्याला. आणि आजचा जो शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे तो टाइमपास सहज बनवला, जमला का नाही सांगा, कारण आता हळूहळू थोडे प्रोग्रेस व्हायला लागली. पण तरी पण तिला म्हटलं होतं कॅमेरा तू पकडत जा, तर ती एवढा काही पकडत नाही कॅमेरा. काय वैष्णवी, तू कॅमेरा कॅमेरा पकडायचा, रील घ्यायच्या व कधी कधी स्वतःच्या घ्यायच्या एखाद्या वेळेस. आणि तुला कमेंट भरपूर आहे, असं सरळ बसत जा म्हणून, असं टाईट बसत जा म्हणून, वाकून बसायचं नाही.
वाकून बसती,
कमेंट वाचती ना तू?
वाकून बसती ती, वाकून.
वाचती का नाही? रोजच्या कमेंट वाचती ती.
वधी घे खाऊ.
तर तिच्यासाठी एकदम मस्त कमेंट येत आहे जे येते ते. मशीन क्लासचं याचं काय आहे वैष्णवी तुझं?
एक कमेंट काल काय आली आहे का
देऊ खाऊ मी.
हां
एक जणाची आली, बापू दादा दादाचं लवकर लग्न करा.
का ते पार्लर पार्लरचं? हां
कोणता एक बघ ना.
काय तू प्रीती वहिनीकडे आपण लावले होते क्लासेस, तू किती दिवस गेली होती मला सांग बरं व्हिडिओ. तुम्हाला सांगतो मित्रांनो, तिला मशीन क्लास लावले होते. मशीन क्लास म्हणण्यापेक्षा आमची शेजारी वहिनी होत्या, तुम्हाला त्यांचं नाव पण सांगितलं होतं मी, प्रीती वहिनी म्हणून. त्या म्हणे की तू रोज येऊन बसत जा अर्धा तास एक तास, काय ते मी तसंच शिकवल तुला, फक्त तुझ्या लक्षात बसन असं येऊन बसत जा दिवसभरातून एक वेळेस. तू किती वेळ किती दिवस गेली होती वैष्णवी?
मला नाही मग झालं बरं का.
चार ते आठ दिवस गेली फक्त ती, नंतर गेलीच नाही ती. का नाही तुला ते शिकायचं नाही का? हा बघा, तिला करण्याची इच्छा नाहीये. काय करायची इच्छा आहे तुझी?
नको.
आ काही शिकण्याची इच्छा आहे का?
येऊ बी आता
ब्युटी पार्लर काही काही शिकण्याची इच्छा आहे का तुझी?
येऊ बी आता.
ते हाय शिकण्याची इच्छा. हे नाही मशीन क्लास.
मशीन क्लास नाही करा वाटत तुला?
इकडं अलीकडं.
हा नाही इकडं ताट.
मशीन क्लासची इच्छा नाही आहे तिला शिकायची. ओ हो काय
तो तो भाकरी का माय.
काय जेवण आणते का मला?
जेवण झालं?
नको,
का जेवण नाही झालं पप्पाचं?
जेवण झालं का?
मला नाही जेवायचं पिल्ल्या. तुझं झालं का जेवण? हा
वरचं कावड लयच पक्क लावलं काय म्हणून उघड.
अगं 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 पाय ती आजी सारखंच करायची.
लावलं ते आठ बसलं. धुवा तिचा बी हात.
अर्ध्या गोष्टी आजीच्याच शिकली बरं ती. आजी जसं राहतील जसं करतील तसंच करण्याचा प्रयत्न करतील. कोणा कोणा जेवण झालं पिल्ल्या? ए आप्या, ए नानाचं जेवण झालं, सानूचं जेवण झालं, आजीचं जेवण झालं. आणि एक खुश खबर आहे नाना, आजीला आता जालन्याला ते त्यांचं ते हयात प्रमाणपत्र द्यायचं ना, तर इथं होतं ते, जायची गरज नाही आहे किंवा त्यांना न्यायची गरज नाही आहे तिकडं जालन्याला.
हा हा
पण त्यांचं लिंक आहे का आधार कार्ड मोबाईल नंबरला?
हा नाही
तुमच्या मोबाईल नंबरला लिंक नाही आहे का?
नाही.
ठीक आहे, त्यांचं पासबुक आणि आधार कार्ड काढून ठेवा. त्याच्यासाठी इथं मी गेलो होतो आत्ता त्या माई सी एस सीमध्ये, तर ते म्हणे आपले सेवा सरकार नाही का ते आपले सेवा सरकार नसतं का, तिथं गेलो त्यांना विचारलं तर ते म्हणे होऊन जाईल, त्यांना घेऊन यावं लागेल पण.
हा हा
तर आता आजीला गाडीवर न्यायचं आहे, उद्या जाऊ आता थोडं उघडलं की पाऊस जाणार. हा मी घेऊन चाललो आता आजीला. नाही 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 तुला नाही न्यायचं, नाही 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 आजीला विचार मग.
माझ्या संग येऊ नको तू. नाही यायचं.
तर नाही म्हणते ना आजी, म्हणते येऊ नको तू.
नाही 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 ग माय, नको. नाही नाही.
तू मम्मी संग जा, तू मम्मी संग जा,
ए नको बिला, मला येऊ द्या म्हणा,
मम्मी संग जाय तू, मम्मी संग.
मला येऊ द्या म्हणा तुमच्यासोबत. हा
नको ग माय, नको ग माय. चिमटे घे माझा.
चिमटे घेऊ ना बिला, नको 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 ए ए. तर आईचं चालू आहे, आई काय चालू आहे आज?
आज आज काही नाही, आता साधंच मेथीची भाजी पोळ्या.
हे बघा देवघर आणि ते सगळं व्यवस्थित करून ठेवलं यांनी आता.
हो, आता श्रावण महिना लागायचा ना.
आई मला काय वाटतं, फ्रीजचं जर तोंड इकडं केलं आपल्याकडं आणि ह्या कोपऱ्यात फ्रीज याला चिटकून ठेवलं तर हे बी थोडं तिकडं सरकल,
हा हा उघडून पण
असं उघडल ना. तर इकडं चालू आहे आईचे भांडे धुणं. आज काय स्वयंपाक केला आई?
आज का मसुराची डाळ वरण केलं द्यायला दोघायला, तुम्हाला दोघायला मेथीची भाजी करा करायची आणखी थोडे कुटके पोळ्या उरल्या, थोडेसे कुटके केले याचे वाया जाऊस तर वाळू घातल्या दोन पोळ्या, त्याचे कुटके केले थोडेसे बाजूला.
हा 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 हो का. तर भरपूर कमेंट आले आई की वैष्णवीनं मशीन क्लास का नाही केला, तिला काहीतरी शिकवा, पार्लरचं शिकवा.
हा. तिला उल्हासच नाही लग्नाच्या अगोदरपासून मशीन क्लासचा उल्हास नाही तिला.
ती डायरेक्ट नाही म्हणली मला आवडत नाही ते मशीन क्लासचं.
हा
तर म्हटलं बाबा तू मग ते पार्लरचं बघ, काहीतरी बघू आपण. पण आता सध्याच नाही बघणार आम्ही, थोडे दिवस चालू आहे.
हा
एका ठिकाणी आमचा रिझ्यूम दिलेला आहे, त्या ठिकाणी जर काम झालं तर ठीक आहे. आता इंटरव्ह्यू आहे त्याचा एक पंधरा पंधरा ते आठ दिवसातच इंटरव्ह्यू राहील, कारण त्यांचा मेल आला ना तर आम्ही एखाद्या वेळेस जाईल तिथं. कारण कसं आहे माहिती आहे का, पेमेंट पण बऱ्यापैकी आहे तिथं, एन जी ओमध्येच आहे ती काम. तर म्हटलं ठीक आहे तिथं देऊन बघू आपण.
हा ते आहे तिला उल्हास ते करण्याचा करण ना.
हां तर बघू तिथं जर झालं तर काम चांगलंच आहे. आता तुझ्याजवळ राहील ना सानवी?
हो हो.
राहते माझ्याजवळ आता साधना.
त्याच्यामुळं काही विषय नाही आहे आता. तर तिथं जर आमच्या दोघांचं दोघांपैकी एकाचं झालं तरी करणार आहे किंवा दोघांचं झालं तर चांगलंच आहे. तर हां, आणि बऱ्यापैकी पेमेंट पण आहे, त्या हिशोबानं आम्ही तिचे क्लासेसचा याचा काही विचार केलेला नाही आहे.
हा, मग जाण्या येण्याची सोय लागते दोघांची झाली.
आणि तिला आवड आहे गोष्टीत लहान लेकरांना शिकवण्याचं किंवा असं काही सोशल काम असेल ना, सोशल वर्क असेल ना, तर तिला आवडतं ते काम करायला. त्याच्यामुळे ती मला म्हटली की तिथंच माझा रिझ्यूम पण देऊन टाका. तर दोघांचा रिझ्यूम पाठवलेला आहे आम्ही. तर बघू आता, जर झालं काम तर चांगलंच आहे, नाही तर दोघांपैकी एकाला तर करायचंच आहे. आता दोघांचं जर काम झालं, दोघं नाही तर मग नाही झालं तर मग अवघड आहे गोष्ट. तर बघू आता जॉबचं, जॉब पण करणं गरजेचं आहे. आणि ती पण आता दिवसभर घरीच असते,
हा.
तर पाहिजे ना थोडंफार काही ना काहीतरी, नाही का?
हो हो.
तुझ्याकडे राहील ना ही दिवसभर?
राहते माझ्याकडे, आपल्यालाच काही रिकामपणाचे कामं पाहिजे.
आई म्हणते मला पण काही कामं पाहिजे, घरी कसं शेतात त्याच्यात जायची नाही. आता सोयाबीन ते किती मस्त असतंय.
हा, आता काय अकरा बारा वाजे लोक सगळं आवडतं, बारा ते चार पाच वाजे लोक काहीच काम नसतं.
हां, पाच वाजेला तिकडं ऑफिसकडे येते ते सानूला घेऊन, नाही का?
हा. हो.
तर आता तोपर्यंत काही काम नसतं. आई म्हणते मलाच काही काम पाहिजे, पण तुला एकच काम आहे, ह्या बाटकीला सांभाळायचं.
सानूला.
कुठे आहे ती? आईसोबत जाती का?
मी चालले आता, बाहेर चालले मी.
हे बघा नुसतं दिवसभर परेशान. आजी, अ आजी बरं आहे का करमणूक तुम्हाला?
हा.
त्या आजीला बॅगमध्ये भांडे भरायचे असतील, ती भरू देत नाही.
हं?
मी काय यायचं कटिंग करू, याय कटिंग करू, कटिंग.
आईची कटिंग करते का? लवकरच आम्हाला घरीच पार्लर ओपन करायचं आहे.
ये नाही काय मला.
मेकअप आणि सगळे सगळे केस कटिंग सगळं सगळं आमच्या इथंच होणार आहे.
हा.
नाही ती अरे पडते,
पडू दे, पडू दे,
आम्हाला कंटाळा आणला, पडू दे तिला.
पडू दे, पडू दे.
तुला येतं का?
ये नाही का माझी
आईची येणी घाल व्यवस्थित. तुझे कसे झेट्टू घातले आईनं छान छान दोन.
तू कुठे?
जुट्टू नाही आता.
संपला आता झेट्टू. आपल्याला मार्केटमधून आणायचंय सगळं. काय काय आणायचं मार्केटमधून?
माझी माने ते डब्बा आई थोडं
हा.
नुसती बडबड.
पाटीला आहे तुमच्याकडे पाटीला.
साबण लावते.
आंघोळीच्या टायमाला लावत असते पागल. नुसतं परेशान करायचं सांगा तिला. आजीला आजी
अरे केस तर मला बेजार केलंय तिनं.
काय म्हणते तुम्हाला?
काहीच नाही, नुसतं गंध लावते, पावडर लावते, ये नाही का. पोळ्या टाका, स्वयंपाक करा. हा?
कप कुठे
कप त्या भांड्याचे ना.
आजी?
हा?
कप बांधायचे तुमच्याकडे,
माझ्याकडे नाही.
तुमचं के मांड्याचे तुमचं का के मांड्या
ते आता करते पार्ट्या, पार्ट्या करते आता.
हे बघा आता झालं चालू, आता डबल आता सगळे खेळ भांडे गेले.
आताच भरून ठेवले होते.
तुमच्या आता बोलतोय.
आणि हा ड्रेस कसा वाटतोय सांगा कमेंटमध्ये.
ऐका आली मला काढू कसं
नुसतं खाजू आली, हे आली, मच्छर डसलं, इकडं हिंड तिकडं हिंड.
मच्छर मच्छर डसलं गं माझ्या बाईला.
कसं आली भाऊला आमचा
भाऊ आला हो, आमचा भाऊ आला हो.
पण मी इकडे माझ्याकडे ये थोडं.
बघा भाऊला
ए आप्या इकडे ये ना.
गेला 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 गेला. भावली पडली ग बाय खाली, पालथी पडली.
आजी, आजीचं पेमेंट येणार आहे आता दोन चार दिवसात डबल.
आई आई
हा ना ना आता गेले ना तुम्ही तर चेक करून घ्या आजीचं पेमेंट किती आलेलं आहे, काय आलेलं आहे.
हा हो ना, मी बरोबर बँकेत जातो.
हां, आणि तिकडे गेले ना तर काय करा माहिती आहे का, पेमेंट काढलं ना तर लगेच सानवीला काही ना काहीतरी घेऊन ये तिचे एक दोन ड्रेस.
मी काय नाही आणत बा, मला काय नाही सोबत.
आणि काय तिथं गेल्यावर मग इथं कसं ते ब- पगारीच?
काय
तिथंच काढायचं.
त्याचं पेमेंट इथं निघत नाही.
भेटून जाते आजी कुठं इथं पण, इथं पण निघतं,
हा, आणि घरी गेलं तर
घरी पण निघतं.
मला लक्ष नाही
चल पळा, चला पळा.
नाही नाही त्यांनाच नाही आली.
बघा रोज ऑफिसकडे येते आईसोबत. कोणासोबत आली तू? हा ए दीदी, कोणासोबत आली सांग ना. हे बघा इकडं आई बसलेली आहे, इकडं सानू आहे आणि इकडं नाना आहे. रोज संध्याकाळी एक चक्कर असते यांची घरापासून.
बोला ना तुझा, बोला ना तुझा.
बॉल कुठं टाकला तू? हे बघा, हे बघा कशी खेळती. इकडं आवडतं का तुला? हे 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 बघा मस्त एन्जॉय करते ती. आम्ही क्रिकेट खेळतो बघा इकडे या ग्राउंडवर.
पप्पा ये पप्पा माझी दादी बाला
हो माती लागली बॉलला, मग खेळू नको ना, ते ओललाय ना इथं, पाऊस पडलाय.
पावसाळा
हा कोणासोबत आली तू?
पाणी
काल कोणी जाम दिले तुला? काल जाम कोणी दिले? आंबा
जाम कोण द्यायचा? कोण
मला
आता नाही, काल नव्हतं त्याला का? आता कोण आणले?
आताच मागायला लागली.
नाही आता नाही, काल खाल्ले होते.
आईसोबत सगळ्यात जास्त मेळ जमतोय, आईसोबत रोज फिरते इकडं,
नाही आता जाता जाता घेऊ त्या मावशी कोण आपण. हा त्या मावशी देतो.
कारण त्या आपल्या व्हिडिओ बघतात, त्याच्यामुळे त्यांनी सानूला आवाज देऊन दिलाय जाम.
हा जाता जाता घेऊ एक आपण द्यायच्या पण. हा
तर आता पण तेच मागायला लागली.
हा आता तो आठवण करून दिली ना, नाही तर लक्षात नव्हतं.
कशाला आली मम्मी? आई कुठे तुझी?
नाही घरीच
मम्मी
आणि आपल्या आजी? आजी जाताना गावाला निघून,
नाही जात नाही, चालता येत नाही म्हणा त्याला.
तुला घरीच ठुलं, आजी चालला आता गावाला.
आम्हीच आजीनं आजीला घरी ठेवलं म्हणा.
ए दीदी,
आजी थोडं नको.
हे बघा दोघी जणीचं आता रात्रीचे आठ वाजले तर दोघींचं खेळणं चालू आहे. काय खेळता दोघी जणी तुम्ही?
असं अंधारात कसं नाही बी लागला ना.
हा
नाही नाही पाहू पाहू नाही ते ना नीट नाही का?
नीट लाव ना.
थांब थांब थांब.
ती लावशी हो.
हा राहू दे.
छान छान. आजीला विचार बरं कसं दिसतं तर.
काय काय
असा इकडे बघ.
काय देते आजीला करून, काय देते तू आता?
चहा चहा कर.
ओ या ये म्याऊ, आमच्या घरी म्याऊ या.
काय करता?
आपल्या इथं काय आणायचंय?
हा?
काय आणायचं आपल्या घरी?
मनी
मग म्याऊ.
किती आणायच्या?
दोन तीन चार.
दोन तीन चार.
दोन तीन चार.
कुतवान कुतू.
कुत्तू पण आणू.
आमच्याकडे कुतवान दत्या ए बाप्पा, म्याऊ आधी दत्ती.
आजीला डस्टी म्याव नको रे बाबा, मग आणायची नाही आपल्याला.
उद्या आधी
आजी मात्या म्यावला, आजी मात्या
आई माझ्या
फट्टे देते आजी.
आजी जाऊ तुम्ही.
तुम्हाला दोघाला.
मला नको बाय,
आजी जावा.
आजीला नको बाई.
आजी.
नको मला.
त्याला दूध चहा करून ये.
डोळ्यात जाईन, डोळ्यात जाईन आजीच्या.
चहा करून ये त्याला, दूध चहा कर लवकर.
आ.
दूध चहा करून दे, भाजी करून दे आजीला.
कशाची भाजी करती?
उपास होता आजीला काल.
मेथीची.
ए पा, काय तू?
कार्टून आहे का त्याच्यात? मोटू पतलू आहे बरं त्याच्यावर.
वाजव बरं, वाजव बरं.
मोटू पतलू, मोटू पतलू,
कसं वाजव ते? वाजव बरं, वाजव बरं.
मोटू पतलू होते त्याच्यावर.
ए पा,
शिट्टी नाही वाजत त्याची, खराब झालं ते.
तिथं गेली.
हां, खराब झाली.
हा, कोका गेली.
हां.
हा.